थंडीची चाहूल लागली की आजीच्या आणि आईच्या हातचे सुगंधी मेथीचे लाडू आठवतात. घरभर दरवळणारा तो तुपाचा सुगंध, भाजलेल्या मेथीचा खमंगपणा आणि पौष्टिक सुकामेवा, शरीराला ऊब देणारी आणि ताकद वाढवणारी ही आरोग्याची नैसर्गिक गुरुकिल्ली. आजच्या व्हिडिओत पाहूयात मेथीच्या लाडूसाठी लागणारे योग्य प्रमाण, मेथी जास्त वापरूनही ते जास्त कडू न होण्यासाठी खास टिप्स आणि अर्थातच तुमच्या घरातील छोट्या मोठ्यांना भावेल अशी चव. लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी 100 ग्रॅम मेथी हलक्या आचेवर भाजून घ्या. पण मेथी जास्त वेळ भाजली की तिचा कडवटपणा जास्त लाडूमध्ये उतरतो, त्यामुळे मेथीचे दाणे अगदी 2 मिनिटेच हलक्या आचेवर भाजायचे आहेत. त्यानंतर त्याच कढईत पाव किलो किसलेले खोबरंही मंद आचेवर भाजून घेऊयात. खोबरं भाजून झाल्यावर कढईत पाव किलो खारीक पूड घ्यायची आहे. मंद आचेवर हलवत अगदी तीही 2 मिनिटात काढून घ्या. सुके जिन्नस भाजून झाल्यावर इथे 1 किलो गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि ते कढईत थोड्या थोड्या प्रमाणे 2 बॅचमध्ये भाजून घ्यायचे आहे. गव्हाचे पीठ भाजणे हा लाडूतील सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. गव्हाचे पीठ मंद आचेवर मध्ये मध्ये हलवत भाजायचे आहे. साधारणतः 20 मिनिटांनी पिठाला हलका बदामी रंग येऊ लागेल. पीठ भाजत असताना दुसरीकडे पूर्णपणे थंड झालेली मेथी बारीक वाटून घेऊयात. आता या मेथीच्या पूडमध्ये तूप मिसळून एकसंध मऊसूद मिश्रण तयार करून मुरण्यासाठी बाजूला ठेवूयात. मेथी तुपात मुरत ठेवल्यामुळे त्यातील सर्व गुणधर्म हे लाडूच्या मिश्रणात उतरतात आणि त्याचा कडवटपणाही कमी होतो. आता गव्हाचे पीठ हलके गरम झाल्यावर त्यात थोडं तूप घालून भाजायचे आहे. इथे मी चपातीसाठी जे पीठ दळून आणलेले होते त्याच पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे पीठ भाजायला थोडा जास्त वेळ घेईल. पण जर गहू भाजून लाडूसाठी दळून आणलेले असतील तर ते पीठ भाजायला फारसा उशीर लागणार नाही. तुम्ही पाहू शकता अशा रंगावर पीठ पूर्णपणे भाजल्यावर त्याचा खमंग सुवास दरवळतो. आता हे काढून घेऊयात आणि दुसरी बॅच सुद्धा अशीच भाजून घेऊयात. आता यात 2 पळी तूप घालून डिंक तळून घ्यायचा आहे. इथे आपण 100 ग्रॅम डिंक थोडा थोडा घालून तुपामध्ये असा फुलवून घ्यायचा आहे. डिंक व्यवस्थित फुलणे फार गरजेचं आहे, नाहीतर लाडूमध्ये तो कचकचतो. आता त्याच तुपात आवडीनुसार ड्रायफ्रुट्स क्रंची करून घेऊयात. पहिले इथे काजू आणि बदाम यांचे बारीक काप करून घेतलेले आहेत. ते हलके परतले की नंतर त्यात मगज घालून परतायचे आहेत. नंतर त्यात 50 ग्रॅम हलीम घालून तोही तुपामध्ये व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे. नंतर त्यात 30 ग्रॅम चारोळी आणि 20 ग्रॅम तीळ ॲड करून तेही व्यवस्थित तुपात परतून घेऊयात आणि शेवटी 30 ग्रॅम खसखस घालून लगेच काढून घेऊयात.
आता चमचाभर तूप घालून त्यात 1 किलो बारीक किसलेला गूळ घालायचा आहे. इथे आपण 1 किलो गव्हाचे पीठ, 250 ग्रॅम खोबरे, 250 ग्रॅम खारीक पावडर, 100 ग्रॅम मेथी, 100 ग्रॅम डिंक, 50 ग्रॅम हलीम, ड्रायफ्रूट्स तसेच 30 ग्रॅम चारोळी, 20 ग्रॅम सफेद तीळ, 30 ग्रॅम खसखस घातलेली आहे. म्हणजेच अंदाजे 1.75 किलो बाकी जिन्नससाठी इथे आपण 1 किलो गुळाचा वापर करणार आहोत. हे अगदी अचूक प्रमाण आहे, तरी सुद्धा तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करायचा असेल तर करू शकता. गूळ हळूहळू वितळत येईल आणि अशा प्रकारे स्मूथ बॅटर तयार झाल्यावर त्याच वेळी जायफळ आणि वेलचीची पूड घालून तो भाजलेल्या गव्हाच्या पिठावर लगेचच ओतून घेऊयात. तो वितळला का लगेच गॅस बंद करायचा. त्याचा पाक होईल एवढा जास्त वेळ गरम करायचा नाहीये. आता चमच्याने पिठामध्ये हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावर हाताने मिक्स करायचा आहे. गूळ आणि पीठ व्यवस्थित एकजीव झाल्यावर त्यात सर्व भाजून किंवा तळून घेतलेले जिन्नस ॲड करायचे आहेत. तळलेला डिंक थंड झाल्यावर क्रश करून घेतला होता, तोही घालूयात. मेथीची मुरत ठेवलेली पावडर घालून व्यवस्थित मिक्स करायचे. नंतर थोड्या प्रमाणात मिश्रण घेऊन त्यात लाडू वळण्यासाठी आवश्यक तेवढे तूप घालून लाडू वळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती सुबक असे लाडू वळून झालेले आहेत. अशा पद्धतीने नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.